नमस्कार मंडळी, रामराम. तर आज मी तुम्हाला माझं जे काही इव्हनिंगचं रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आधी उठल्याबरोबर मला जर काही काम असेल तर ते आहे की नेहमीप्रमाणे किचन कट्टा स्वच्छ करणं, कारण माझी मांजरं जे आहेत ना तिथेच लोळत असतात दिवसभर. त्यांना कसंही काही काम नसतं माझ्यासारखं, त्यामुळे ती तिथेच लोळत असतात. आणि आज मी केली होती मस्त झणझणीत चुलीवरची मिसळ. माझं जे शॉर्टचं चॅनेल आहे जिथे मी शॉर्ट व्हिडिओ फक्त डेली अपलोड करते, तर तिथे तुम्ही बघू शकताय. तर इथे मी फ्रूट ब्रेडसुद्धा आहे, तर त्याला थोडंसं बटर लावून घेते आणि जो प्लेन ब्रेड आहे तो मिसळसोबत खाण्यासाठी घेणार आहे. तर मला ना एक गोष्ट कळत नाही आहे की म्हणजे नक्की आता जे इतर जे यूट्यूबर्स आहेत तर मी त्यांचेसुद्धा व्हिडिओ बघते, पण त्यांच्या व्हिडिओमध्ये असं फार काही नाही आहे. सुरुवातीला त्यांनी स्ट्रगल केलं मान्य आहे, पण त्यांनी आता काही जरी टाकलं ना तरी त्यांच्या व्हिडिओंना व्ह्यूज येतात, लाईक कमेंट शेअर सगळं जे ऑडियन्स आहे ते फॉलो करतं. आणि हे जी बाकीचे ऑडियन्स आहे त्यांना आमचे व्हिडिओ ब बघायला काय धाड भरते काय माहिती. आणि भलेही हेट करण्यासाठी का होईना पण बघत जा, कारण व्ह्यूज आले तरच पैसे मिळणार आहेत, व्ह्यूज नाही आले तर पैसे अजिबात मिळणार नाहीत. हे रियालिटी आहे. आणि मी मस्त अशी मातीच्या भांड्यामध्ये मिसळ केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि माझी फ्रेंड लाईव्ह घेत होती, तर मी तिला म्हटलं माझ्या एका मोबाईलवर मी शूट करते आणि माझा जो दुसरा मोबाईल आहे तर त्यावरून मी तुला लाईव्हला जॉईन होते. तर तिथे मी जॉ लाईव्हला जॉईनसुद्धा तिला झाले होते. तर आपण आपल्या विषयावरती येऊयात. तर मी म्हणजे खात खात हाच विचार करत होते की अरे अजून नक्की काय करायला पाहिजे. तीन वर्ष मी माझे इन्व्हेस्ट केलेले आहे, तीन वर्ष माझा वेळ दिलेला आहे मी यूट्यूबला, आणि व्ह्यूज अरे बापरे. आणि टेकचे व्हिडिओ मी इन डिटेल बनवूनसुद्धा म्हणजे काहींना खूप जास्त क्युरीज असतात की धनू हे कसं करायचं, तसं कसं, हे कसं करायचं वगैरे. पण मी ऑलरेडी माझे जर दोन महिन्यापूर्वी जर बघितला ना तुम्ही तर टेकचे व्हिडिओ मी भरपूर बनवलेले आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये इन डिटेलमध्ये माहितीसुद्धा दिलेली आहे. पण खरंच म्हणजे मला मी काय बोलू, मी निशब्द आहे, म्हणजे शब्दलेस झाली आहे मी की <laughs> नक्की बोलू तरी काय, मला काहीच सुचत नाही. मी काही काही चॅनल्स जे असे बघितलेले आहेत लिटरली म्हणजे त्यांची रिअल लाईफ वेगळी असते, पण यूट्यूबवरती दाखवताना वेगळं दाखवतात. आणि खूप जास्त म्हणजे अशी रडारडी, मग आमचं हे असंच झालं तसंच झालं हे ते, म्हणजे असे बेसलेस मुद्द्यांवरती ते विषय मांडतात. त्यांचं कॉन्टेंट असतो आणि त्यांना व्ह्यूज, अरे बापरे, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत. आपण सगळ्यांनाच माहिती आहे जे क्रिएटर्स आहेत, जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, माझ्यासारखे जे छोटे क्रिएटर्स आहेत त्यांनासुद्धा माहिती आहे. आपण इतकं चांगला कॉन्टेंट देऊनसुद्धा लोकं का म्हणजे <laughs> बघत नाही तुम्हाला खरंच कळत नाही आहे. आणि मी तरी म्हणेन खूप जे माझे फ्रेंड्स यूट्यूबर्स आहेत ते म्हणतात की आपलं काहीतरी चुकत असेल. आपलं काही चुकत नाही, आपलं एकच चुकतं की आपल्याला असं अति इमोशनल काही टाकता येत नाही आहे यूट्यूबवरती.
आणि आपण ते टाकूही शकत नाही. ठीक आहे, पर्सनल लाईफ थोडीफार एक्सपोज होते सोशल मीडियावरती, पण ती पूर्णच एक्सपोज केल्यानंतर ऑफकोर्स व्ह्यूज येणार, पण त्याची गरज मला नाही वाटत. म्हणजे पूर्ण अजिबात म्हणजे तळागाळातल्या गोष्टी काढून आणि हे ते वगैरे, त्याला तर व्ह्यूज येणारच, त्यात काही वाद नाही. पण म्हणजे अजून काय करायला पाहिजे म्हणजे <laughs> व्ह्यूज येतील, माझ्याकडे खरंच शब्द नाही आहेत. मी म्हणजे खरंच मी काय बोलू आता. इथे ना मी उद्याची ह्याची तयारी करत आहे. मिसळ वगैरे खाऊन घेतली आणि माझं जे जेवण आहे ते चारला होतं, कारण माझं डाएट असल्यामुळे काही गोष्टी मला फॉलो कराव्या लागतात. त्यामुळे चार साडेचारपर्यंत माझं रात्रीचं जेवण होतं. ठीक आहे. आणि आपल्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये ॲटलिस्ट तीन तासाचं अंतर पाहिजे. आणि हे मी खूप आता माझ्या मते चार ते पाच वर्ष झाली फॉलो करते. आणि इथे मी थोडंसं जे ओलं खोबरं होतं ते, थोडंसं लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे घालून ना एक मोठं जाडसर असं वाटण करून ठेवलेलं आहे फ्रीजला, कारण उद्या पटकन म्हणजे घ्यायला बरं पडतं मला. आणि सकाळची खूप जास्त घाई गडबड असते मॉर्निंगला, सगळ्यांनाच माहिती आहे काय कसं होतं वगैरे. तर इथे मी ते थोडंसं वाटणसुद्धा घेतलेलं आहे. काही काही यूट्यूबर तर असे आहेत अजिबात त्यांना बोलताही येत नाही लिटरली. म्हणजे मला त्यांना असं नावं वगैरे ठेवायचं नाही आहे, पण अरे <laughs> त्यांच्यापेक्षा व्हिडिओ आमचे चांगले असतात, पण कोणी बघतच नाही आहे काय. म्हणजे आता ना खरंच मला खूप वैताग आलाय या सगळ्याचा, सोशल मीडियाचा. यामुळे पर्सनल लाईफ तर डिस्टर्ब होतच, त्यात काही वादच नाही आहे. आत्ताही निलेश आलेत, निलेश म्हणले बाई तुझं एडिटिंग झाल्यानंतर निवांत ये तू, ठीक आहे, मी बसतो बसतो तिथे, तुझं झाल्यानंतर मला सांग. म्हणजे मी काय म्हणजे काय नक्की करायचं मला काहीच कळत नाहीये. आणि नक्की आता कॉन्टेंट नक्की काय, म्हणजे काय करायचं काय. तर इथे ना आमच्या शेजारचा एक मुलगा आला होता, तो रोज येतो शिवांश, त्याला ब्रेड आणि जॅम हवं होतं. त्याला विचारलं ब्रेड आणि बटर हवे का, तो म्हटलं नाही आंटी मला ब्रेड आणि जॅम दे. ठीक आहे, मग मी त्याला तेच देत होते. आणि खूप खोडकर आहे तो आणि अति हुशार आहे, अति हुशार कोल्हा आहे हा.
कसं लागतं? हम्म? कसं लागतं? चांगलं लागतं का बाद लागतं? छान लागतं? हम्म.
तर तुम्ही बघितला कसा बोलतो. मला खरंच म्हणजे अं, मी काय बोलू आणि कोणता विषय मांडू? टेकचे व्हिडिओ इतके जीव ओतून बनवले पण त्यालाही व्ह्यूज येत नाही आहेत. आणि एका झटक्यात माझ्या मते दोन दिवसात काहीतरी पन्नास डॉलर मिळाले आणि त्यानंतर डॉलरच मिळत नाहीयेत. व्ह्यूज आले नाही तर डॉलर कुठून मिळणार आहेत? म्हणजे ह्या ही जी सगळी धडपड आहे ना ती फक्त <laughs> फर्स्ट पेमेंट यूट्यूबचा आहे ते घेण्याची धडपड आहे, बाकी काहीही नाही. मला फक्त पहिलं पेमेंट घ्यायचं आहे, त्यानंतर काहीही होऊ दे मला, पण घ्यायचं आहे पहिलं पेमेंट. पण काही काही जणांचे मी असे व्हिडिओ बघितलेत, म्हणजे काहींना बोलता येत नाही, काहींना तर म्हणजे सगळे आपलं जे काही आहे ते एक्सपोज करतात, पूर्ण म्हणजे इन डिटेलमध्ये पर्सनल लाईफ जे आहे ते एक्सपोज करतात, त्यांना व्ह्यूज आहेत. घरची भांडणं दाखवतात, बहीण भावांची, जावाजावांची, भावाभावांची, सासूसुनांची, हे लाईव्हमध्ये भांडणं दाखवतात, तर त्यांना मात्र व्ह्यूज ढीग आहेत. तर आजचं हे जे काही रुटीन होतं आणि माझं लेक्चर होतं ते एवढंच होतं. आणि या सगळ्याशी तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की होय धनू खरं आहे. आणि तुम्हाला सुद्धा यूट्यूब चॅनल सुरू करून किती वर्ष झालेले आहेत हेही मला सांगा, कारण मला तरी आता तीन वर्ष पूर्ण होत आहेत आणि पेमेंट सुरू होऊन सुद्धा तीन वर्ष होत आहेत. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ हा.